महिन्यातून फक्त एकदा हा हेअर पॅक जर तुम्ही केसांना लावला ना तर तुमच्या केसांच्या सर्व समस्या दूर होणार आहेत आणि त्याचसोबत तुमचे केस जे आहेत ते लांब, दाट, चमकदार आणि मऊ होणार आहेत. त्याचसोबत ज्यांचे केस थोडेफार पांढरे आहेत ते केस यामुळे कव्हर होणार आहेत. तुमच्या केसांना एक नॅचरल कलर या पॅकमुळे तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत ज्यांचे केस खूप कमी वयात पांढरे झाले आहेत त्यांचे केस पांढरे होण्याची जी प्रक्रिया आहे, जी प्रोसेस आहे ती स्लो होणार आहे. तर ज्यांच्याकडे खूप वेळ नाही आहे, जे बिझी आहेत, त्यांनी 2 महिन्यातून जरी एकदा हा हेअर मास्क वापरला ना तरी त्यांना दुसरं केसांना काही लावण्याची गरजच नाही. तुमचे केस जे आहेत ते एकदम हेल्दी होणार आहेत, सगळे प्रॉब्लेम निघून जाणार आहेत. त्यामुळे फक्त 2 महिन्यातून एकदा जरी हा हेअर मास्क तुम्ही लावला तरी त्याचा खूप फायदा तुम्हाला मिळणार आहे. मेहंदी आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण ही मेहंदी नेमकी भिजवायची कशी, लावायची कशी, किती वेळ केसांना ठेवायची, धुताना शॅम्पू वापरायचा की नाही, तेल कधी वापरायचं, या गोष्टी जर आपल्याला माहिती नसतील आणि त्या जर चुकीच्या केल्या गेल्या तर आपल्या केसांना फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. तर त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहेत. व्हिडिओ त्यासाठी तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. ज्या काही टिप्स आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुम्हाला या पॅकचा पूर्ण फायदा मिळेल आणि कोणतंही नुकसान तुमच्या केसांचं तिथे होणार नाही. बरेच जण आता सगळ्यात प्रथम आपल्याला मेहंदी भिजवण्यासाठी जे पाणी आहे ते तयार करायचं आहे. त्यासाठी गॅसवर 2 ग्लास पाणी जे आहे ते गरम करायला ठेवायचं आहे आणि यामध्ये 5 वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत, ज्यामध्ये कॉफी पावडर आणि चहा पावडर टाकायची आहे. कॉफी पावडर आणि चहा पावडरमुळे तुमच्या मेहंदीला जो आहे तो ब्राऊन कलर येणार आहे आणि जो रंग आहे केसांना तो जास्त काळ टिकण्यासाठी मदत होणार आहे. त्याचसोबत मेथीचे दाणे टाकायचे आहेत. मेथीच्या दाण्यांमुळे तुमचे केस जे आहेत ते मजबूत होणार आहेत, केसांचा जी केस गळण्याचा प्रॉब्लेम आहे तो कमी होणार आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत 4-5 लवंगा. लवंगांमुळे तुमच्या केसांना कलर पण पक्का बसणार आहे आणि त्याचसोबत ज्यांना सर्दीचा त्रास आहे किंवा ज्यांना थंड वाटतं मेहंदीमध्ये केसाला, डोक्याला, त्यांच्यासाठी देखील ते फायदेशीर ठरणार आहे, कारण लवंग जी असते ती थोडी गरम असते. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता जो आहे तो पांढऱ्या केसांची जी समस्या आहे ते कमी करतो, त्यामुळे तुमच्या आहारात देखील कढीपत्ता तुम्ही खायला हवा आणि त्याचा खूप फायदा तुम्हाला दिसून येतो. आता कॉफी पावडर आपण इथे 1 पाऊच टाकलेला आहे, मोठा 10 रुपयाचा. चहा पावडर आपण 2-3 चमचे टाकले होते, 1 मोठा चमचा मेथी दाणा आणि 1 छोटी वाटी कढीपत्ता.
तर असं हे प्रमाण मी इथे वापरलेलं आहे. आता हे मिश्रण 15 ते 20 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आपल्याला आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर राहिलेला जो चोथा आहे तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून हेअरपॅक म्हणून वापरू शकता किंवा टाकून देऊ शकता. आता मेहंदीसाठी तुम्ही कोणती पण मेहंदी वापरू शकता, हर्बल मेहंदी, ज्याच्यामध्ये जास्वंद पावडर, आवळा पावडर, शिकाकाई पावडर, ब्राह्मी पावडर अशा सगळ्या गोष्टी मिक्स असतील, म्हणजे त्या सगळ्या वेगवेगळ्या घेण्याची आपल्याला गरज भासणार नाही. मी इथे सेना हुसेनची वापरत आहे, तुम्ही कोणती पण वापरू शकता, ज्याच्यामुळे एकाच पाऊचमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील आणि खूप साऱ्या गोष्टी गोळा करण्याची गरज भासणार नाही. तर इथे मी साधारण 100 ग्रॅमची मेहंदी वापरत आहे, तुम्ही तुमच्या केसांच्या नुसार लांबीनुसार वापरू शकता. तर इथे मी भिजवण्यासाठी लोखंडाची कढई वापरलेली आहे. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही साध्या स्टीलच्या भांड्यात देखील भिजवू शकता. आता आपण जे काही पाणी मगाशी तयार केलं होतं ते कोमट आहे आणि कोमट असतानाच आपण याच्यामध्ये मेहंदी भिजवणार आहोत. व्यवस्थित मेहंदी भिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकजीव झालेली आहे छान. आणि आता याच्यामध्ये तुम्ही झाकण ठेवायचं आहे आणि ही मेहंदी तुम्ही कमीत कमी 8 ते 9 तास भिजत ठेवायची आहे. रात्रभर ठेवली तरी चालणार आहे. दुसऱ्या दिवशी आता तुम्ही पाहू शकता मॉर्निंगला मी ही ओपन करत आहे आणि मस्त असा रंग त्या मेहंदीला आलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही नारळाचं तेल टाकू शकता किंवा जे कोणतं तेल तुम्ही वापरता ते 1 चमचा तेल टाकायचं आहे. यानंतर मी इथं दही वापरत आहे. तुम्ही अंड किंवा दही या दोन्हीपैकी काही वापरू शकता. यामुळे तुमचे केस जे आहेत ते छान मऊ होणार आहेत किंवा हे दोन्ही जरी वापरलं नाही तरी चालणार आहे. मेहंदी भिजवण्याचे खूप सारे प्रकार आहेत. मी दरवेळी वेगवेगळ्या प्रकारे भिजवत असते मेहंदी आणि त्याचे वेगवेगळे आपल्याला फायदे मिळत असतात. आता मेहंदी लावण्या अगोदर आपले केस जे आहेत ते स्वच्छ धुतलेले हवे. आदल्या दिवशी केस धुवून दुसऱ्या दिवशी मेहंदी आपल्याला केसांना लावायची आहे. जर केस तेलकट असतील, घाण असतील तर आपल्याला ही मेहंदी लावून काहीच उपयोग होणार नाही, काहीच फायदा मिळणार नाही. त्यामुळे केस स्वच्छ धुतलेले आणि व्यवस्थित विंचरून घेतलेले हवे. यानंतर आपण केसांना मेहंदी लावायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपण मधला जो पोर्शन आहे केसांच्या टाळूवरचा तो घ्यायचा आहे छोटा आणि त्याला पूर्ण मुळांपासून पूर्ण केसांच्या लांबीला मेहंदी लावून घ्यायची आहे. आता इथे एक आपण चूक बरेच जण करतात की इथे गाठ मारतात, तर तशी गाठ वगैरे मारायची नाहीये, त्याच्यामुळे केस धुताना आपले केस तुटू शकतात. फक्त आपण गोल गोल असं आंबाडा करून घ्यायचा आहे एक छोटा, जो की आपला बेस असणार आहे आणि याच्यावरच आपली पुढचे जे केस आहेत ते आपण गुंडाळणार आहोत.
थोडंसं पहिल्यांदा लावताना 1-2 वेळेस आपल्याला त्रास वाटू शकतो, हळूहळू सवय झाली की काम अगदी सोपं होऊन जातं. जर तुमच्याकडे कोणी मेहंदी लावायला असेल तर खूप छान गोष्ट, नाहीतर आपली आपली पण लावायला आपण शिकायला हवं, कोणावर डिपेंड राहण्यापेक्षा, असं माझं मत असतं. तर शिकून घ्यायच्या गोष्टी, वेळ लागतो 2-4 वेळा, एकदा प्रॅक्टिस झाली की सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. अशा प्रकारे असे पातळ पातळ सेक्शन फ्रंट साईडनी घ्यायचे आणि गुंडाळून घ्यायचे नंतर आपल्या केसांना, आणि त्यानंतर बॅक साईडचे पण लावून घ्यायची आणि व्यवस्थित लावून घ्यायची. आता ही मेहंदी किती वेळ लावायची, तर ज्यांना कंडिशनरसाठी लावायची आहे त्यांनी 1 तास आणि रंग येण्यासाठी ज्यांना हवा आहे त्यांनी 2.5 ते 3 तास मेहंदी लावून ठेवायची आहे. यापेक्षा जास्त वेळ मेहंदी केसांवर ठेवायची नाही. बरेच जण 7 ते 8 तास ठेवतात, काही काही जण रात्रभर मेहंदी ठेवतात आणि त्याच्यामुळे मेहंदी जी आहे ती तुमची खूप ड्राय होते, केस खूप ड्राय होतात आणि तुटतात आणि गळू लागतात. आणि मग आपण म्हणतो की मेहंदीमुळे केस गळतात किंवा मेहंदीमुळे केस कोरडे झाले. तर 3 तासापेक्षा मेहंदी कधीच जास्त वेळ ठेवायची नाही. आणि त्याचसोबत मेहंदी लावून झाल्यानंतर तुमच्या घरात एखादी पिशवी असेल किंवा शॉवर कॅप असेल तर ती लावायला विसरायचं नाहीये. जर ही मेहंदी वाळली तर ती निघत देखील नाही केसांमधून आणि धुताना खूप केस तुटू शकतात, त्याच्यामुळे शॉवर कॅप लावणं खूप गरजेचं आहे. यानंतर 3 तासानंतर तुम्ही केस जे आहेत ते साध्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे शॅम्पू किंवा कंडिशनर काही वापरायचं नाहीये, अगदी नॉर्मल वॉटरने तुम्ही केस धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कोणताही ड्रायर तुम्हाला वापरायचा नाहीये, टॉवेल ड्राय करायचे आहेत केस. आणि केस पूर्ण वाळल्यानंतर तुम्हाला तेल लावायचं आहे केसांना, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, चंपी करायची आहे केसांची, म्हणजे केस जे आहेत ते आपले कोरडे होणार नाहीयेत. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला शॅम्पू वापरायचा आहे आणि कंडिशनर वापरायचा आहे. तर अशा प्रकारे मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला या पॅकचा खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता माझे केस इथे खूप छान हेल्दी, सिल्की, चमकदार असे दिसत आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान याचा रिझल्ट आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.